श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, शनिवार हा दिवस भगवान शनिदेव यांना समर्पित असतो. आपल्या कर्मांचे फळ हे शनिदेव आपल्याला देत असतात. म्हणूनच शनिदेव यांना प्रसन्न करण्यासाठी शनिवारी विशेष सेवा आणि उपाय केल्याने शनिदेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतात. जर शनिदेवांची आपल्यावर कृपा व्हावी, आपल्या जीवनात सुखमय वातावरण तसेच आपल्या वाईट कर्मांचे निराकरण करण्यासाठी शनिदेवांची सेवा आराधना करणे खूप महत्त्वाचे असते. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिदेवांची आपल्यावर कृपा राहावी, शनिग्रहाच्या बाबतीतच्या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. म्हणूनच बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शनिदेवांची आपल्यावर कृपा राहावी आणि आपल्याला <clears throat> आपल्या जीवनात सुख समृद्धी यावी यासाठी आप एक खास उपाय करायचा आहे. तो उपाय म्हणजे शनिवारी रात्री किंवा संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा आपल्याला चौमुखी लावायचा आहे. तर बघा, हा दिवा आपल्याला कशा प्रकारे लावायचा आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शनिवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. आपल्या घरात ज्या अनावश्यक गोष्टी आहेत किंवा उगाच रद्दी किंवा भंगार सामान आहे ते सर्व आपल्याला घरातून बाहेर काढायचे आहे. घरात उगाचच कचरा ठेवणे किंवा अनावश्यक गोष्टी घरात ठे साठवणे हे दारिद्र्याचे लक्षण समजले जाते. शनिवारी या गोष्टी आवर्जून आपल्या घरातून बाहेर काढाव्यात. आपल्या घराची संपूर्ण साफसफाई करावी. घरातील फरशी मिठाच्या पाण्याने पुसून घ्यावी. फरशी पुसताना मिठा पाण्यामध्ये मिठा थोडे मीठ घातल्याने घरातील सर्व नकारात्मकता दूर होते. त्याचबरोबर बघा, शनिवारी जर आपल्याला आपल्या घरात घरातील दारिद्र्य वाढवणाऱ्या गोष्टी घरातून बाहेर काढल्या तर नक्कीच हळूहळू आपल्या सर्व समस्या दूर होऊ लागतात. त्याचबरोबर बघा, शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने सुद्धा आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ लागतात. हा उपाय आपण दर शनिवारी सुद्धा करू शकता. पिंपळाच्या झाडावर पितरांचा वास असतो. जर आपण दर शनिवारी ता तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ घालून जर शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केले तर पितृदोषाचा होणारा त्रासही कमी होतो. त्याचबरोबर बघा, शनिवारच्या दिवशी पिंपळाच्या झाडात लक्ष्मी आणि नारायण यांचा वास असतो. तर बघा, या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली एक तुपा लावल्याने साक्षात भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. तर बघा, शनिवारी संध्याकाळी आपल्याला कणकेचा दिवा एक चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. तो दिवा लावताना त्यामध्ये उडी टाकून तो दिवा आपल्याला लावायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे दिवा लावल्यानंतर आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता.
अशा प्रकारे जर शनिवारी आपण दिवा लावला तर भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. आपल्या जीवनात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर शनिवारी एखाद्या गरीब व्यक्तीस अन्नदान केल्याने शनिदेवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. तसेच आपल्या जीवनातील अडचणी हळूहळू कमी होऊ लागतात. म्हणूनच बघा, शनिवारी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने शनिदेवांचा कृपा आशीर्वाद राहून माता लक्ष्मी, भगवान विष्णू तसेच आपल्या पितरांचाही आपल्यावर आशीर्वाद राहतो आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, बाधा दूर होतात. म्हणूनच हे सर्व उपाय आपल्याला करायचे आहेत. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.